Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या आजच्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडींबद्दल आपण माहिती घेणार आहोत. manoj jarange patil यांचं मुंबईतलं उपोषण जे सुरू होतं ते अखेर काल संपलेलं आहे. चोवीस तास त्याला उलटून गेलेले आहेत आता. पण या मधल्या काळामध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. अगदी जे जो जी आर काल निघालेला होता आणि ज्या जी आरच्या भरवशावर या सगळ्या मराठा आंदोलकांचा समज झाला की आपल्या ज्या मागण्या होत्या त्या आता पूर्ण झालेल्या आहेत आणि जरांगेंनीच त्या पद्धतीने त्यांना सगळ्यांना सांगितलं की आपल्या मागण्या पूर्ण झाल्या, त्यामुळे आता आपण सगळेजण परत निघूया. कोर्टाचेही खरं तर तसे आदेश होते. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हे सगळे आंदोलक जे आहेत ते मुंबईतनं आता परतलेले आहेत, आपापल्या गावी गेलेले सुद्धा आहेत. पण आता प्रश्न नव्यानं तयार झालेला आहे तो म्हणजे की जो समज या सगळ्या मराठा आंदोलकांचा झाला की आपल्याला तर आता आरक्षण मिळालं, जे आपल्याला हवं होतं त्या पद्धतीने खरंच तसं झालेलं आहे का? तर हे प्रश्न आज उपस्थित झालेले आहेत, इतर कोणाकडनं नाही तर जे या आरक्षणासंदर्भातला खरोखर अभ्यास करत आहेत त्यांच्याकडनं, या आरक्षणासाठीचा लढा ज्यांनी ज्यांनी दिलेला आहे त्या आंदोलकांकडनं सुद्धा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि एकीकडे हा संभ्रम तयार झालेला असताना दुसरीकडे मात्र हाच शासन निर्णय आता कोर्टात चॅलेंज सुद्धा होणार आहे. महाराष्ट्र सरकारमधल्याच एका मंत्र्यांनी तसा इशारा दिलेला आहे. तिसरीकडे आणखीन एक महत्त्वाची बातमी असणार आहे ती म्हणजे की या सगळ्या संदर्भात मुंबईत हे सगळं उपोषण जे झालं त्या संदर्भातली एक याचिका ही मुंबई उच्च न्यायालयात गेलेली होती. तिथे सुद्धा काय काय झालेलं आहे हे पाहायला हवं, कारण की जरांगेंना नुकसान भरपाई ही भरावी लागू शकते का, त्या संदर्भात आज उच्च न्यायालयातल्या सुनावणीत काय झालेलं आहे, काय कोर्टाने म्हटलेलं आहे तेही आपण समजून घेणार आहोत. आणि एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे, राजकीय भेट आहे, त्याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात पहिले सुरुवात करूया ज्या बातमींसंदर्भात आपण आता बोलत होतो ती म्हणजे सगळ्यात पहिली बातमी आपली आजची असणार आहे की ज्या jarange patil यांच्या उपोषण स्थळी जाणं devendra fadnavis, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी टाळलं किंवा ते नाही गेले तिकडे, त्यांनी आपलं शिष्टमंडळ पाठवलं, तेच devendra fadnavis ओबीसींचं उपोषण सोडवण्यासाठी नागपूरला जाणार का? आता इथे का हा प्रश्नचिन्ह आम्ही लावत आहोत, पण वेगवेगळ्या माध्यमांनी तर हे सांगूनही टाकलेलं आहे की devendra fadnavis हे उपोषण सोडवायला तिथे जाणार आहेत. आता यातले दोन्ही बाजू सांगते. एक जी आता सध्या माध्यमं चालवत आहेत त्यानुसार माध्यमांनी हे सांगितलेलं आहे की ओबी ओबीसी समाजाचं जे साखळी उपोषण नागपूरमध्ये सुरू आहे त्या ठिकाणी devendra fadnavis, मुख्यमंत्री devendra fadnavis हे त्यांचं उपोषण सोडवायला जाणार आहेत, ज्याच्यातनं स्वाभाविकपणे हा मराठा समाजाचा समज होऊ शकतो की इथे ज्या वेळेला मुंबईमध्ये म्हणजे अगदी तुमच्या दाराशी manoj jarange patil हे उपोषण करत होते त्यावेळेला devendra fadnavis हे काही तिथे आले नाही. इनफॅक्ट त्याच वेळेला ते पुण्यामध्ये सुद्धा गेले गणेशोत्सवाच्या दरम्यान गणपती मंडळांना भेट द्यायला, दर्शन घ्यायला, पण ते इथे आले नाहीत त्यांना भेटायला. आणि तुम्हाला हेही लक्षात असेल की काल काल manoj jarange patil यांनी ज्यावेळेला उपोषण त्यांचं सोडवण्याचं ठरवलं किंवा राधाकृष्ण विखे पाटील आणि संपूर्ण जे मंत्रिमंडळ उपसमितीतले काही नेते आणि सरकारमधले सुद्धा काही मंत्री जे आहेत ते तिथे पोहोचलेले होते, उपोषण मागे घेणार हा निर्णय ज्या वेळेला झाला त्याही वेळेला जरांगेंनी ही मागणी सुरुवातीला ठेवली होती की devendra fadnavis यांनी येऊन आपल्याला भेटावं. आमची मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी ही सरकारने मान्य केल्यामुळे आता फडणवीसांसोबतचे जे काही आमचे मतभेद होते किंवा जे काही आमच्या हरकती होत्या त्यांच्याबद्दलच्या, ते आता सगळं वैर जे आहे ते संपलेलं आहे असं काल जरांगेंनी म्हटलेलं होतं आणि म्हणून फडणवीसांनी इथे यावं अशी त्यांची अपेक्षा होती. पण अर्थात ही कुठली मागणी काही पहिल्यापासून नव्हती, त्यामुळे आता ह्याची पूर्तता करणं शक्य नसल्यामुळे तो विषय नंतर काही पुढे वाढला नाही. पण कुठेतरी जरांगेंना हे अपेक्षित होतं की फडणवीसांनी मात्र इथे यावं. अर्थात तशी गोष्ट घडली नाही. devendra fadnavis हे काही जरांगेंना भेटायला किंवा Maratha andolan जे इथे मुंबईत सुरू होतं पाच दिवस तिथे ते गेले नाहीत. त्याची एक पदर हाही त्याचा असू शकतो की जरांगे यांनी ज्या पद्धतीची भाषा ही devendra fadnavis यांच्या प्रती वापरली, काही वेळेला त्यांची जात काढण्यात आली किंवा काही वेळेला त्यांच्या प्रती ते एका विशिष्ट पदावर आहेत त्याला न शोभणारे असे शब्द सुद्धा त्यांच्या प्रती वापरण्यात आले. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता एक कटुता ही या दोन नेत्यांमध्ये तयार झालेली, म्हणजे एकीकडे हे मराठा आंदोलक किंवा मराठा नेते jarange patil आणि दुसरीकडे आपल्या राजकारणातले किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis यांच्यामधली ही कटुता अर्थातच वाढत गेलेली होती, कारण गेल्या वेळेला शिंदे मुख्यमंत्री असून सुद्धा जरांगेंचं टार्गेट हे devendra fadnavis होते. त्यामुळे या दोघांमध्ये काही अगदी आलबेल आहे, जसं शिंदे स्वतःहून उपोषण सोडवायला अंतरवाली सराटीमध्ये गेलेले होते, जरांगेंना ते दोनदा भेटले सुद्धा, तसं काही devendra fadnavis यांच्यासोबत झालं नाही, कारण की दोघांमध्ये या विशिष्ट शब्दप्रयोगांमुळेच ती कटुता तयार झालेली होती आणि जरांगेंचं टार्गेट हे कायमच devendra fadnavis राहिलेले आहेत. फडणवीस हे तिथे त्याच्यामुळे गेलेले नसावेत असा त्यातली एक बाजू असू शकते. पण तेच फडणवीस ज्यावेळेला ओबीसी संदर्भात एक जास्त चांगलं कनेक्शन असल्याचं दाखवतात, ती गोष्ट मात्र कुठेतरी मराठा समाजाला खुपते आणि ती jarange patil यांनी सुद्धा बोलून दाखवलेली आहे. कारण की जरांगेंनी हे आत्ताचं जे मुंबईतलं उपोषण सुरू केलं त्याच्या काही दिवस आधीच गोव्यामध्ये सुद्धा एक ओबीसींचं अधिवेशन पार पडलं आणि त्याच्यावरनं सुद्धा जरांगे पाटलांचं हे म्हणणं होतं की तुम्ही ओबीसींना जाऊन भेटता, तुम्ही ओबीसींच्या अधिवेशनाला जाऊन भेटता. इनफॅक्ट हा मुद्दा जरांगेंनी बऱ्याचदा काढलेला आहे की तुम्हाला जे मतदान होतं त्याच्यामध्ये मराठा मतदार सुद्धा असतात, त्यामुळे तिथले जे स्थानिक आमदार असतात, खासदार असतात त्यांनीही याचं भान ठेवावं की जसं तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला फक्त ओबीसींचं मतदान होतं तर तसं नाहीये, मराठे सुद्धा तुम्हाला मतदान करत असतात, मग तुम्ही आमच्याकडे का बघत नाही, आमच्या मागण्यांचा का विचार करत नाही, असे प्रश्न बऱ्याचदा त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आलेले आहेत. पण ओबीसी हा हक्काचा मतदार आहे, अनेक वर्ष त्यांचा मतदार राहिलेला आहे, स्वाभाविकपणे त्यांची वोट बँक आहे, ही गोष्ट स्वाभाविकपणे भाजप विसरणार नाही आणि म्हणून devendra fadnavis यांनी सुरुवातीलाच नारा दिलेला होता म्हणजे दोन हजार तेवीस मध्येच की जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि हे केव्हा की ज्यावेळेला जरांगे पाटलांचं मराठा संदर्भातलं आरक्षणासंदर्भातलं आंदोलन हे एकदम पीकवर आलेलं होतं दोन हजार तेवीस मध्ये, त्यामुळे ही कटुता आणखीन वाढत गेलेली आहे दोघांमधली. आणि लक्षात असेल तुम्हाला तर की मागे सुद्धा बऱ्याचदा हे झालेलं होतं की जरांगेंची उपोषणही बऱ्याचदा मधल्या काळामध्ये झालेली आहेत आणि त्यावेळेला कधी म्हणजे भाजपचेही मंत्री तिकडे गेलेले आहेत, अगदी चंद्रकांत पाटील असतील, गिरीश महाजन असतील, अतुल सावे असतील, ह्या सगळ्या मंत्र्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. शिवसेनेकडनं सुद्धा त्यावेळेला गेले होते, पण फडणवीस मात्र कधी तिकडे गेले नाहीत. पण फडणवीसांनी याआधी सुद्धा जे ओबीसी समाजाचं उपोषण सुरू होतं ते सोडवण्यासाठी फडणवीस हे गेलेले होते. त्यामुळे फडणवीस कुठेतरी आपल्या कृतीतनं हे जास्त दाखवू पाहतायत की ह्या गोष्टी कितीही होऊ देत, मराठा समाजासाठी मी आरक्षण देईन, मी माझ्या माझ्या पदावर असून त्या त्या समाजासाठी सगळं करेन, पण ओबीसी मात्र जर उपोषणाला बसत असतील तर तिथे मात्र ते सोडवायला मी पहिला असेन, असं मागे एकदा हा मेसेज देण्यात आलेला होता. आता पुन्हा एकदा मी जसं म्हटलं की याचे दोन व्हर्जन्स आहेत, एक की जे माध्यमं चालवत आहेत की devendra fadnavis उद्या नागपूरला जाणार आहेत ते उपोषण सोडवायला, पण ज्या वेळेला त्या उपोषणामध्ये असलेले म्हणजे त्याची माहिती जर आपण पाहिली तर हे नागपूरमध्ये तीस ऑगस्टपासून उपोषण सुरू झालेलं आहे आणि हे उपोषणामध्ये अर्थात याबद्दलचे जे अध्यक्ष आहेत म्हणजे ओबीसी महासंघाकडनं हे जे उपोषण सुरू आहे त्याचे अध्यक्ष जे आहेत babanrao taywade, त्यांना त्यांच्याशी ज्यावेळेला आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीनुसार त्यांना तरी अजून याबद्दलची कल्पना नाहीये की देवेंद्र फडणवीसच उद्या तिथे येणार आहेत. त्यामुळे म्हणून आम्ही हा प्रश्नचिन्ह ठेवलेला आहे की खरोखर फडणवीस तिथे जाणार का, पण जर फडणवीस तिथे गेले तर हा एक खूप मोठा मेसेज मुख्यमंत्र्यांकडनं जाऊ शकतो की इथे अगदी हाकेच्या अंतरावर असून सुद्धा devendra fadnavis हे मराठा उपोषण मराठा आंदोलकांचं जे उपोषण स्थळ होतं म्हणजे आझाद मैदान तिथे मात्र गेले नाहीत, पण तिथे नागपूरला मात्र गेले ओबीसी समाजाचं उपोषण सोडवण्यासाठी. तर हा एक खूप मोठा मेसेज त्याच्यातनं ठरू शकतो. आता या ओबीसी समाजाच्या काय मागण्या होत्या तर एक थोडक्यात तुम्हाला दोन तीन मागण्या सांगते. त्यांचं हेच म्हणणं होतं की आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, तसंच शेतकरी हा सुद्धा ओबीसी आहे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्यांची त्यांची मदत मिळावी, इतरही त्यांच्या काही मागण्या होत्या, या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात, या सगळ्यासाठी त्यांची तिथे नेत्यांची उपोषणं सुरू आहेत. आता हे बघायला हवं की खरोखर उद्या devendra fadnavis हे उपोषण सोडवायला जातात का, ते जर गेले तर त्यातनं खूप मोठा मेसेज हा स्वाभाविकपणे ओबीसी समाजाला सुद्धा मिळेल आणि त्याचसोबत मराठा समाज सुद्धा त्याच्यावर कसा रिॲक्ट करतो, जरांगे त्याच्यावर कसं रिॲक्ट करतात हे बघायला हवं. आता आम्ही ज्यावेळेला तायवाड्यांशी याबद्दल बोललो त्यावेळेला आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार अतुल सावे जे आता सरकारमधले मंत्री आहेत ते तिथे जाणार आहेत, अतुल सावे नेते सुद्धा आहेत ते तिथे जाणार आहेत, पण फडणवीस जाणार का याबद्दलची शक्यता ही सध्या तरी कमीच असलेली पाहायला मिळते. त्यामुळे आपल्याला थोडी वाट बघायला लागणार आहे. उद्या सकाळी दहा वाजता हा म्हणजे हे उपोषण सोडवण्याचे प्रयत्न असणार आहेत. आता खरोखर तिथे फक्त अतुल सावे जातात की devendra fadnavis सुद्धा जातात हे मात्र आपल्याला बघायला हवं. यानंतर दुसरी बातमी जी आहे, दुसरी बातमी असणार आहे की म्हणजे की जरांगेंना नुकसान भरपाई ही द्यावी लागणार का. गेल्या साधारणतः तीन दिवसांपासून आपण पाहत आहोत की मुंबई उच्च न्यायालयामध्ये म्हणजे खरं तर सव्वीस ऑगस्टपासूनच जरांगे पाटलांचं हे जे मुंबईतलं आंदोलन आहे त्या संदर्भातल्या याचिका, ॲमी फाउंडेशन असेल किंवा इतरही असतील, सदावर्ते असतील, या सगळ्या याचिकांवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होत होती. ज्याला एक गंभीर स्वरूप हे गेल्या तीन दिवसांपासून आलं की ज्या वेळेला उच्च न्यायालयाने सांगितलं की हे अशा पद्धतीने तुम्हाला जर आझाद मैदान अलॉटेड आहे तर तुम्ही इतरत्र फिरणं अपेक्षित नाहीये आणि ज्या सगळे प्रकार घडत होते हे कोर्टाला सुद्धा पटलेले नव्हते. तर त्याच्यावरनं कोर्टाने वेळोवेळी काही इशारे दिलेले होते, अगदी राज्य सरकारला सुद्धा खडसावलेलं होतं. ज्या पद्धतीची सुविधा ही त्यांनी करून ठेवलेली होती की जेव्हा परिस्थिती जी त्यांनी हाताळली ती योग्य पद्धतीने हाताळली नाही हे सुद्धा कोर्टाने म्हटलेलं होतं. पण त्याचसोबत मराठा आंदोलकांवर सुद्धा नाराजी ही त्यांनी व्यक्त केलेली होती, ज्या पद्धतीने आझाद मैदानाच्या पलीकडे ते वावरत होते आणि पाच हजाराची परवानगी असताना त्याहून जास्त आंदोलक हे मुंबईत आले. या पलीकडे जाऊन आता त्याबद्दलच काल आदेश आलेले होते कोर्टाचे की आज दुपारी तीन पर्यंत हे सगळं रिक्त झालं पाहिजे. त्या पद्धतीने कालच जी आर आला आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलांचं म्हणणं होतं की आपल्या मागण्या पूर्ण झाल्या म्हणून हे सगळे माघारी गेले. पण कोर्टात ज्या वेळेला याचिका जाते त्यावेळेला ती निकाली काढावी लागते. तर आता जस्ट because Jarange निघून गेले म्हणून ती याचिकेवर पुढे काहीच होणार नाही असं होत नाही. आजची डेट जी आहे ती देण्यात आलेली होती कोर्टामध्ये, त्यामुळे सुनावणी ही लागणारच होती. तर ती सुनावणी आज पार पडली आणि ह्या सुनावणीमध्ये मात्र कोर्टाने नुकसान भरपाईबद्दल विचारलेलं आहे. आता यातला सगळ्यात पहिला मुद्दा की ज्याच्यामध्ये कोर्टाने असं म्हटलेलं आहे, the protesters ते निघून गेलेले आहेत. कोर्टामध्ये आज सुद्धा सतीश माने शिंदे जे आहेत आणि एक थोरात म्हणून जे आहेत त्यांनी जरांगेंची बाजू मांडलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे matter is resolved and all the protesters have left city of Mumbai. म्हणजे हा हे सगळं प्रकरण जे आहे ते आता निकाली निघालेलं आहे, म्हणजे आमचा आमच्यातले सगळे वाद जे होते ते आता सॉर्ट आउट झालेले आहेत आणि म्हणून सगळे आंदोलक जे आहेत त्यांनी आता मुंबई सोडलेली आहे हे कोर्टाला सांगण्यात आलं. बेंच कोणाचं होतं तर जे ऍक्टिंग चीफ जस्टिस आहेत श्री चंद्रशेखर आणि तसंच आरती साठे जे आता नव्यानं न्याय न्यायमूर्ती झालेले आहेत त्या ह्या बेंचवर होत्या. त्यांनी पुढे म्हटलेलं आहे, म्हणजे कोर्टाने म्हटलेलं आहे, last two days we were not smiling, today we are smiling, but some issues are there, there has been large scale damage, even police personnel were hurt, who will pay, have you seen the photos. आता हा सर इथे कोर्टाकडनं प्रश्न विचारण्यात आला. पहिले त्यांनी सांगितलं की गेल्या दोन दोन तीन दिवसांपासून आमच्यासाठी सुद्धा थोडं चिंतेचं वातावरण होतं, पण आज आम्हाला सुद्धा परिस्थिती समाधानकारक दिसत आहे. आणि पुढे त्यांनी म्हटलेलं आहे पण काही इश्यूज, काही गोष्टी अशा मात्र आहेत की ज्या अजून सॉर्ट आउट झालेल्या नाहीयेत, कारण की काही प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता या नुकसानाची भरपाई करणार कोण हा कोर्टाने प्रश्न विचारला आणि वकिलांनाही सांगितलं की हे सगळे फोटोज तुम्ही पाहिलेले आहेत का, म्हणजे कोर्टामध्ये काही फोटोज सादर करण्यात आलेले असतील की कशा पद्धतीने गेल्या पाच दिवसांमध्ये या आंदोलनाच्या वेळेला नुकसान झालेलं आहे. तर हे कोर्टाने विचारलं की हे फोटोज तुम्ही पाहिलेले आहेत का, ज्यावर माने शिंदे यांनी सांगितलं की this time there was no damage, only people were inconvenienced. म्हणजे यावेळेला आमच्याकडनं कुठल्याही सार्वजनिक मालमत्तेचं वगैरे काही नुकसान झालेलं नाहीये, आमच्यामुळे काही मुंबईकरांना किंवा मुंबईत आलेल्या लोकांना कदाचित त्रास झालेला असू शकतो, ज्याबद्दल कालच माने शिंदे यांनी माफी मागितलेली आहे. सो काल खरं तर जरांगेंच्या वकिलांकडनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये माफी मागण्यात आलेली आहे. ज्या सगळ्या व्हिडिओज जे व्हायरल झाले आणि ज्याच्यावरनं सोशल मीडियावर प्रचंड टीका होत आहे की म्हणजे त्याच्यामध्ये अनेक अनेक जण आपापल्या पद्धतीने बाजू मांडत आहेत की मराठा आंदोलक काही दिवस आले तर त्याचा तुम्हाला त्रास झाला का, ते गावातनं शहरात आलेले आहेत, त्यांना काही गोष्टी समजत नव्हत्या, काही पद्धतीने ते वागले तर त्याच्यात दोन दिवस ॲडजस्ट करायला होत काय होतं वगैरे असे अनेक प्रश्न हे विचारले जात आहेत. पण हे गोष्ट कोर्टानेही नोटीस केलेली आहे आणि कोर्टाने सुद्धा म्हटलेलं होतं की सामान्य लोकांना वेठीस धरून जा वेठीस धरलं जाऊ शकत नाही आणि आझाद मैदान अलॉटेड असताना तुम्ही बाकीच्या ठिकाणी वावरू शकत नाही, हे कोर्टाने सुद्धा म्हटलेलं होतं. आणि ज्या पद्धतीने हे सगळे व्हिडिओज की रस्त्यावर अंघोळ करणं किंवा खेळ खेळत बसणं वगैरे वगैरे हे सगळे व्हिडिओज ज्या वेळेला कोर्टामध्ये दाखवण्यात आलेले होते त्या सगळ्या संदर्भामध्ये हे जे आता मानेशिंदेंनी म्हटलेलं आहे इनकन्व्हिनियन्स इनकन्व्हिनियन्स जो लोकांना झाला त्याबद्दल काल जरांगेंच्याच वकिलांकडनं म्हणजे सतीश मानेशिंदे यांच्याकडनं कोर्टामध्ये अपॉलॉजी म्हणजेच माफी सादर करण्यात आलेली आहे, माफी ही मागण्यात आलेली आहे. त्यामुळे आज कोर्टामध्ये तेच त्यांनी सांगितलेलं आहे की जो काही इनकन्व्हिनियन्स लोकांना झाला त्याबद्दल ऑलरेडी त्यांनी माफी मागितलेली आहे, त्या पलीकडे जाऊन सार्वजनिक मालमत्तेचं किंवा इतर कुठलंही नुकसान हे आमच्याकडनं झालेलं नाहीये. त्यापुढे त्यांनी म्हटलेलं आहे की there has there has to be an affidavit indicating whatever has happened this time this was not voluntarily unless there is an affidavit how can we dispose it off. आता हे कोर्टाने इथे प्रश्न उपस्थित केलेला आहे की जोवर तुम्ही हे आम्हाला शपथपत्रावर सांगत नाही की खरोखर आमच्याकडनं कुठलं नुकसान झालेलं नाहीये किंवा खरोखर तिथे कुठलीही हानी झालेली नाहीये, जोवर हे तुम्ही शपथेवर सांगत नाही तोवर आम्ही त्याच्यावर कसा काय विश्वास ठेवावा, कसा काय विश्वास ठेवायचा असं कोर्टाने म्हटलेलं आहे. त्यामुळे कोर्ट इथे सांगत आहे की जोवर तुम्ही ॲफिडेव्हिट देत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही, म्हणजे आम्ही विश्वास ठेवण्यापेक्षा ही याचिका निकाली काढली जाऊ शकत नाही. त्याच्यावर थोरात जे जरांगेंकडनंच आणखीन एक वकील होते त्यांनी म्हटलेलं आहे but the state government is not insisting upon it, म्हणजे तुम्ही आम्हाला विचार करत आहात नुकसान भरपाई संदर्भात, पण जे पण जे राज्य सरकारकडनं वकील आहेत त्यांच्याकडनं मात्र अशी कुठलीही विचारणा किंवा कुठलीही मागणी केलीच जात नाहीये. राज्य सरकार काही कोर्टात येऊन सांगत नाहीये की आम्हाला नुकसान भरपाई द्या म्हणून, तर मग का हा प्रश्न? तर ज्याच्यावर कोर्टाने असं म्हटलेलं आहे the government themselves is in soup, there have been serious allegations, file affidavit to that. On oral submissions, we cannot dispose the petitions. There have to be affidavits. Uh, state also, uh, state has also filed. There has to be a statement made by Jarange and others to state that they were not behind it. At least this much should be on record. Otherwise, he would have been an instigator. There should be an there should be a denial on affidavit. आता हे खूप मुद्दे आलेले आहेत याच्यामध्ये, एक एक करून सांगते. याच्यामध्ये एक प्रकारे कोर्टाने असं म्हटलेलं आहे, मी मुद्दा मगाशी जसं सांगितलं तसं की ॲफिडेव्हिट हे असायलाच हवं, तुम्ही फक्त तोंडी काही सांगत आहात याच्यावर ही याचिका जी आहे ते डिस्पोज केली जाऊ शकत नाही. म्हणजे काय डिस्पोज करणं म्हणजे काय, तर ह्या याचिकेचा जो मूळ मुद्दा होता तो निकाली निघालेला आहे, त्यामुळे आता ही याचिका बाजूला करायची, संपला तो विषय अशा पद्धतीने. तर हे आम्ही करू शकत नाही जोवर याच्याबद्दल आम्हाला लिखित आश्वासन येत नाही, शपथपत्रावर कोणी सांगत नाही तर आम्ही याच्यावर काही म्हणजे ही डिस्पोज करू शकत नाही, तोंडी आश्वासनं ही कोर्टामध्ये चालणार नाहीत असं कोर्टाने इथे म्हटलेलं आहे. राज्य सरकारकडनं सुद्धा त्यांच्याकडनं जे अपेक्षित होते ते ॲफिडेव्हिट फाईल झालेले आहेत. कोर्ट इथे म्हणताय There has to be statement by Jarange and others to state that they were not behind it. Jarange आणि आंदोलकांकडनं हे प्रतिज्ञापत्रावर आलं पाहिजे की जे काही इथे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे ते जरांगे किंवा त्यांच्या समर्थकांकडनं झालेलं नाहीये, हे तुम्ही आम्हाला शपथपत्रावर द्या. अदरवाईज त्याचा असा अर्थ निघू सुद्धा शकतो की त्यांनी इन्स्टिगेट केलं, म्हणजे एखाद्याला प्रवृत्त करणं एखाद्या गोष्टी संदर्भात किंवा एखाद्याला एखाद्या गोष्टीसाठी भडकावणं असाही त्याचा अर्थ केला जाऊ शकतो. म्हणजे कदाचित उदाहरणाखातर मी अगेन सांगते की हायपोथेटिकली हे समजा की भले जरांगे किंवा त्यांच्या समर्थकांनी ते नुकसान केलेलं नसेल, पण त्यांच्या सांगण्यानुसार किंवा त्यांनी प्रवृत्त केल्यामुळे सुद्धा इतर काही जण ते नुकसान करू शकतात, असा त्यातनं एक अर्थ निघू शकतो. म्हणून तुम्ही आम्हाला हे प्रतिज्ञापत्रावर द्या की ह्या सगळ्या मागे आम्ही नव्हतो, म्हणजे जरांगे किंवा त्यांच्या समर्थकांनी हे नुकसान केलेलं नाहीये, हे आम्हाला प्रतिज्ञापत्रावर द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी पुढे हे सुद्धा सांगितलेलं आहे, हां आणि आता याबद्दलची म्हणजे आता हे ॲफिडेव्हिट वगैरे सगळं सादर करायला कोर्टाने एक चार आठवड्यांचा वेळ दिलेला आहे. आता याच्यामध्ये बघायला हवं की जरांगे यांच्याकडनं खरोखर अशा पद्धतीचं शपथपत्र हे कोर्टामध्ये साप सादर केलं जातं, कोर्टाला दिलं जातं का हे सांगायला की इथे मुंबईमध्ये जे काही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जे काही झालं असेल त्यामागे जरांगे किंवा त्यांचे समर्थक नाहीत हे ते सांगू शकतात का, हे आपल्याला बघायला हवं. याबद्दलची पुढची सुनावणी ही आता चार आठवड्यानंतर होणार आहे. यानंतर तिसरी बातमी पाहूया. तिसरी बातमी ही सुद्धा आजच्या दिवसभरातली एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे की ज्या जी आरच्या आधारावर jarange patil यांनी मुंबई सोडली किंवा त्यांच्या समर्थकांनी मुंबई सोडली त्या जी आरला पुन्हा एकदा कोर्टात आव्हान देण्याची भाषा ही महाराष्ट्र सरकारमधलेच मंत्री chhagan bhujbal यांनी दिलेली आहे. म्हणजे एकीकडे सरकारनेच काढलेला शासन निर्णय आणि त्या शासन निर्णयाच्या विरोधात कोर्टात जाण्याची तयारी ही महाराष्ट्रातल्याच सरकारमधले मंत्री chhagan bhujbal यांनी दाखवलेली आहे. आता या विषयासंदर्भातले दोन मुद्दे आहेत. एकीकडे बघा की मराठा अभ्यासक, मराठा आरक्षणासंदर्भातले लढा देणारे नेते, आंदोलक यातल्या काही लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे अगदी vinod patil असतील किंवा अजूनही काही नेते आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की या जी आरमध्ये नवीन असं काहीच नाहीये. आतापर्यंत ज्या गोष्टी सुरू होत्या म्हणजे काय, तर शिंदे सरकारमध्ये असताना निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांची जी समिती तयार करण्यात आलेली होती ती समिती हैदराबादला गेली होती. त्यांनी तिथले सगळे रेकॉर्ड्स जे आहेत ते आणलेले होते, त्या नोंदी आणलेल्या होत्या आणि त्या नोंदींचं पडताळणी करून इथे लोकांना कुणबींची जात प्रमाणपत्र द्यायला सुरुवातही झालेली होती. मग आता तुम्ही परत नव्यानं हैदराबाद गॅझेट लागू करून काय करणार आहात, कारण त्याच हैदराबादला जाऊन ह्या समितीने सगळे दाखले हे आणले, म्हणजे नोंदी ज्या आहेत त्या आणलेल्या होत्या. मग आता नव्यानं हैदराबाद गॅझेट लागू करून काहीही होणार नाहीये, त्याने काहीही वेगळं असं निष्पन्न झालेलं नाहीये, काहीही वेगळं असं मराठा समाजाच्या हाती लागलेलं नाहीये असं vinod patil यांसारख्या नेत्यांचं म्हणणं आहे. इनफॅक्ट केवळ vinod patil नाहीयेत, अनेक अभ्यासकांचं असं म्हणणं झालेलं आहे याच्यामध्ये की या जी आरमधनं असं वेगळं काहीही साध्य झालेलं नाहीये. काही याच्यामधले कायदेतज्ञ आहेत की ज्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की कोर्टामध्ये याचा टिकाव लागणार नाही आणि ह्याचसाठी आता आपल्याला बघायला हवं, कारण की इथे भुजबळ यांच्याकडनं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की आमच्या वकिलांचा या सगळ्यावर आता अभ्यास सुरू आहे आणि या विरोधामध्ये म्हणजे जर याने खरोखर ओबीसी समाजाला धक्का लागणार असेल, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार असेल, ह्या हे सगळं कायदेशीर मार्गाने जर होत नसेल तर आम्ही मात्र उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो. जेव्हा ज्या वेळेला भुजबळांना हे प्रश्न विचारण्यात आले त्यावेळेला त्यांनी हो म्हटलेलं आहे की कोर्टात जाणार का, तर त्यावेळेला त्यांनी हो म्हटलेलं आहे. त्यामुळे कोर्टात जाण्याची मात्र तयारी त्यांची तयारी आहे. फक्त भुजबळांनी सध्या आवाहन केलेलं आहे ओबीसी समाजातले काही नेते की जे शासन निर्णय फाडून टाकतायत किंवा आणखीन उपोषणं करतायत, तर त्यांना त्यांचं आवाहन आहे की हे सगळं काही करू नका, अभ्यास सुरू आहे वकिलांकडनं, खरोखर या शासन निर्णयामध्ये काही बेकायदेशीर गोष्टी असतील तर त्याला आम्ही कोर्टात जाऊन आव्हान देऊ आणि त्या सगळ्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करू. पण आता मुद्दा याच्यामधला हा आहे तो म्हणजे की इथे जरांगे पाटलांचा उलट आता असा विश्वास झालेला आहे की ज्या अर्थी ओबीसी समाज म्हणजे अगदी भुजबळांसारखे नेते हे चिडलेले आहेत, याचाच अर्थ आमच्या हा जी आर जो आहे तो बरोबर आहे, तो आमच्या फायद्याचा आहे, तो आमच्या फायद्याचा आहे म्हणूनच कुठेतरी भुजबळ यांना या गोष्टींचा राग आलेला असावा असा त्यांनी त्यातनं अर्थ काढलेला आहे. भुजबळ यांचा हा राग अशा दृष्टीने दिसू शकतो तो म्हणजे की आज मंत्रिमंडळाची बैठक होती आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीला भुजबळ गेले नाहीत, उलट त्यांनी मुंबईमध्येच मुंबईमध्ये त्यांनी काही ओबीसी नेत्यांची बैठक बोलवली. म्हणजे भुजबळ हे महाराष्ट्र सरकारमधले मंत्री आहेत पण ते मंत्रिमंडळ बैठकीला गेले नाहीत, त्यांनी ओबीसी नेत्यांची एक वेगळी बैठक बोलवली, राष्ट्रवादीची सुद्धा एक वेगळी बैठक झाली या सगळ्या संदर्भामध्ये. पण भुजबळांना ज्यावेळेला याबद्दल प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला गेला नाही, त्यावेळेला त्यांनी सुद्धा म्हटलं की याचं उत्तर तर तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे तुम्हालाही कळलेलं असणार आहे की मी का गेलेलो नाहीये. यातनं ही गोष्ट त्यांनी क्लिअर केलेली आहे की त्यांना ही गोष्ट अजिबात पटलेली नाही ज्या पद्धतीने शासन निर्णय हा सरकारकडनं काढण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये खूप मोठी चर्चा होऊ शकते आणि त्याबद्दलच वेगवेगळ्या पैलूंवर आम्ही ऑलरेडी आज चर्चा केलेली आहे. मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही मोठी बातमी किंवा आजचा मुद्दासारखे हे आमचे लाईव्ह बुलेटिन्स पाहिले तर तुम्हाला याबदल्या यामधल्या अनेक टेक्निकल मुद्द्यांवर आम्ही चर्चा केलेली आहे. त्यातले तुम्हाला बारकावे जे आहेत ते समजू शकतील की खरोखर मराठ्यांना आरक्षण हे मिळणार आहे का. मराठ्यांना आरक्षण हे ऑलरेडी जे दहा टक्के आहे ते देण्यात आलेलं आहे, जे कोर्टात चॅलेंज जरी असलं तरी स्थगित नाहीये, त्यामुळे त्या आरक्षणाचा लाभ हा मिळत आहे. पण हे जे एक वेगळ्या पद्धतीने म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करून आरक्षण देण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्यामध्ये अनेक किचकट गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये खूप गोष्टी ह्या लोकांना कराव्या लागणार आहेत, खूप दाखले आणणं, प्रतिज्ञापत्र आणणं, या सगळ्या गोष्टी खूप कराव्या लागणार आहेत, तर त्यामुळे ती खूप मोठी प्रक्रिया ठरू शकते. त्यामुळे खरोखर कालच्या जी आरचा मराठा समाजाला फायदा होणार आहे का, हे याच्यातनं सगळ्यातनं काय साध्य झालेलं आहे, भुजबळांच्या इशाऱ्याचे काय अर्थ असू शकतात, या सगळ्याबद्दलचे जे विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता यूट्यूब चॅनलवर आमच्या लाईव्ह सेक्शनमध्ये. तर या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी होत्या. जाता जाता फक्त एक छोटीशी बातमी सांगायला झाली सांगायची झाली ती म्हणजे की आज राज ठाकरे, मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या गणपतीचं वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली, दर्शन घेतलं खरं तर, आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्या पलीकडे फार काही या घडामोडीकडे राजकीय दृष्टीने पाहिलं नको. आपण पाहत असतो की गण गणेशोत्सवाच्या दरम्यान अशा पद्धतीने नेत्यांच्या भेटीगाठी सुरू असतात. या वर्षी सुद्धा राज ठाकरे यांनी devendra fadnavis यांच्या घरी असलेल्या गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. त्या पलीकडे जाऊन अशी कुठलीही वेगळी राजकीय चर्चा झाल्याची माहिती नाही, कारण कौटुंबिकच भेट ही आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी होत्या. जाता जाता गणेशोत्सवादरम्यान छोटीशी आठवण, ती म्हणजे की गणेशोत्सवाच्या निमित्ताने Mumbai Tak आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इको फ्रेंडली बाप्पा ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेत तुम्हाला यायचं असेल तर आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला त्याची एक क्लिप दाखवू, ज्यातल्या मोबाईल नंबरवर तुम्ही या संदर्भातले व्हिडिओज जे आहेत ते पाठवू शकता. तुम्ही जर इको फ्रेंडली पर्यावरणपूरक हा गणेशोत्सव साजरा करत असाल तर या स्पर्धेत सहभागी नक्की व्हा. या संदर्भातली व्हिडिओ क्लिप पाहूया आणि आजच्या महाराष्ट्र टुडेमध्ये इथेच थांबूया.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या नागरिकांसाठी Mumbai Tak आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ घेऊन येत आहे अभिनव स्पर्धा, मुंबई तकचा इको फ्रेंडली बाप्पा. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तुम्ही घरगुती अथवा सार्वजनिक गणेशोत्सवातील पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तींचा सजावटीचा एक मिनिटाचा व्हिडिओ, त्यासोबत तुमची माहिती, तुमच्या नाव व पत्त्यासह आम्हाला nine three one zero four zero four nine one two या नंबरवर दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॉट्सअप करा. चला तर मग स्पर्धेत सहभागी व्हा आणि विजयी व्हा.